नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला. शेतकऱ्यांच्या किसान निधीच्या फाईलवर पहिली सही. 9 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार. काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी त्याचबरोबर प्रियांका गांधींनी घेतली बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीनांची सदिच्छा भेट. शेख हसीनांचा मोदींच्या शपथविधीसाठी होता दिल्ली दौरा. सुनेत्रा पवार राज्यसभेवर पाठवा. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पुणे जिल्हाप्रमुख दीपक मानकरांचा प्रस्ताव. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर वाहतुकीसाठी उद्यापासून खुला. मरीन ड्राईव्हपासून हाजी अलीपर्यंत प्रवास फक्त 9 मिनिटात. शनिवार रविवार वगळता 5 दिवस मार्ग असेल सुरू. शपथविधीनंतर 24 तासातच एनडीएमधील खदखद चव्हाट्यावर. राज्यमंत्रीपद देऊन भाजपकडून दुजाभाव. शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंची नाराजी. नकली शिवसेनावाल्यांवर राज्यमंत्रीपद फेकलं. संजय राऊतांची शिंदे गटावर टीका. अजित पवारांना मंत्रिपदाचा भोपळाही फोडता आला नाही. 71 मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ, पण महाराष्ट्राच्या वाट्याला काय? संजय राऊतांचा सवाल. लोकसभा विजयानंतर कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज उद्धव ठाकरेंच्या भेटीला. खासदार झाल्यानंतर शाहू महाराज पहिल्यांदाच मातोश्रीवर. मनोज जरांगेंचा टोला. भोळ्या मराठ्यांच्या जीवावर निवडून यायचं आणि त्यांच्या विरोधातच बोलायचं. मनोज जरांगेंचा सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी आक्रमक पवित्रा. विधानसभेला अजित पवार गट 80 जागांवर दावा करणार. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटलांची माहिती. केंद्रात मंत्रिपद घेतलं नाही त्यामुळे जास्त जागा लढवणार, अजित पवार गटाचा दावा. मुंबई विमानतळावर 2 महिलांकडून 32 किलो 800 ग्रॅम सोनं जप्त. मुंबई कस्टम विभागाकडून महिलांना अटक. आज ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूरसह नांदेडमध्ये पुढील 24 तासांसाठी मुसळधार पावसाची शक्यता. मुंबईलाही ऑरेंज अलर्ट.